सुप्रभात मित्रांनो. तर आता वाजलेत सकाळचे सात, म्हणजे पावणे सात झालेत, सात वाजता आहेत. मी उठलोय, पण मला झोप एवढी आहे की मी सारखाच परत परत झोपतो इथं बसल्या बसल्या. त्यामुळे आता उठून जरा काम केलं पाहिजे ना, त्याशिवाय झोप जाणार नाही. हे अंथरुणावर सगळं आत ठेवलं पाहिजे. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून कळत असं मला किती झोप आली आहे. काय करू शकत नाही आता, झोप येते. सुट्ट्या आलेत ना, मग झोपेला का आलं बाबा, सुट्ट्या लागल्या त्याला, झोपू आपण पाहिजे एवढा वेळ. पण आता आवरतो सगळं ठेवतो, मग तुम्हाला भेटतो. ओके मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे त्र्यंबक क्लीनर आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला हा दरवाजा, हा गिझर, या भिंती सगळं एकदम साफ करून टाकायचंय. काय ठेवायचं नाही तर घाण बी जरा साफ करूयात. तुम्ही पण या त्याच्या मदतीला या, मी एकट्याला जमणार नाही. आणि थांबा, लांब जावं लागेल, माझ्या पायाला लागलंय, स्ट्रेचिंग नाही लागलंय, तर सुद्धा मी एवढं काम करतोय. तर प्लीज मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके तर मित्रांनो, तुमच्या भावाने केले साफसफाई. ही भिंत पूर्ण घासून काढली, ही पण भिंत पूर्ण घासून काढली, हे पण घासलं, गिझर पण धुतला चांगला, बेसिंग चांगलं स्वच्छ केलं. आता माझ्या आंघोळीसाठी पाणी भरतंय. मी एवढा मेहनत करतोय मित्रांनो, मला पाहायला लागलं तरी सुद्धा मी एवढी मेहनत करतोय. तुम्ही पण करा माझ्या काही काम सांगितल्यावर. काय बोलली का? काय बोलली?
काय नाही, डबा दे बोलले तुमचा.
हॅलो बा, सोडा, मी टॉवेल घेतो माझ्या आंघोळीसाठी. ओके. आणि मित्रांनो, ही उशी आहे ना धुवून, तर ही उशी परवा धुतली आहे, ती अजून नाही सुकली. डायरेक्ट उशीच धुतली आम्ही, ती सुकतच नाही. काय ती उशी परवा धुतली आम्ही, ती अजून गेली नाही. आणि आता पप्पा चाललेत. काय हो, ही भांडी भरली, बादली भरली, बोरली भरली. आमची सिस्टम उलटी आहे मित्रांनो. हा नळ वर केला की साधं पाणी येतं आणि हा नळ खाली केला की पाणी येतं. नाही तर दोन्ही पण नळ आधी असे उभे असतात, दोघांना साईडला घालायचं असतं. पण आमची सिस्टीम उलटी आहे, वरती केल्यावर पाणी येतं. काय हो, कधी येणार? किती वाजता येणार?
साडेआठ नऊ वाजता.
बघा उद्या मी चाललो.
जायचं.
मग आता काय जेवणार तुम्ही उद्यापासनं?
आता काय घेणार म्हणजे?
जेवणार काय जेवण? मम्मी पण चालली आहे.
जेवण. जाऊ दे की, मम्मी जाते म्हणजे मी का उपाशी राहणार काय?
मला काय राहाल पण तुम्ही बायकोच्या आठवणीत उपाशी
कशाला?
एवढं बायकोला मिस करतात का ते? एवढं बायकोला मिस केलं असतं तर काय झालं असतं?
लागल्या
किती का ठेवते बॉटल?
उचकी लागली असती.
हा, ते म्हणत असतील बरे पंधरा दिवस डोक्याला आराम, बडबड करणार कोण नाही सकाळी सकाळी.
काय ते ते समजत नाही मला.
काय झालं?
Double double bottle.
Double नाही, ती दोन दिवसापूर्वीची तुम्ही काढलेली नव्हती धुवायला.
वा टॅलेंट बघा मित्रांनो, आमच्या अंगात कुठ कुठ टॅलेंट भरलाय, कुठून कुठून टॅलेंट भरलाय. काय केलं रेकॉर्ड झाला असेल बघा.
हॅलो.
झालं तर झालं, काय फरक पडतो, काय घाबरते काय?
घाबरताच मित्रांनो. एक तुम्हाला अशी हाफ पॅन्ट दिली घालायला, म्हणजे सारखी सटकतीये खालती, सारखी तिला आवरावी लागते मला, तर दोन मिनिटाला आवरावी लागते ती बिचारी पॅन्ट. सोडा.
आंघोळ करून घे चल.
आणि मित्रांनो माझा बिचारा घड्याळ आर आय पी झालं. ज्या दिवशी याचा बेल्ट बसवून घेतला मी नवीन, त्याच्या तिसऱ्या का चौथ्याच दिवशी मी शाळेत चाललेलो, घातलेलं मी हातात, बॅग अडकवायला गेलो मी खांद्यावरती, आणि तितक्यात ते हे तर हे आहे ना, ह्याच्यामुळे डायरेक्ट हा पट्टाच तुटला बघा. म्हणजे किती खतरनाक लॉस झाला, अडीचशे रुपयाचा लॉस झाला माझा, अडीचशेचा. Bye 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 bye.
Bye bye. Bye bye.
आता काय वरळीला जातो का त्यांना सोडवायला तू?
Direct Worli इथनं, ते थांबायचं बिंबायचं नाही कुठं, डायरेक्ट वरळीला का कुठं थांबायचं, डायरेक्ट इथून वरळी. मी पण चालतो, मला पण शिकवा मग तुमचं काम, मग बाप एकत्र काम करू मस्त.
चल, ट्रेन आली ये.
ट्रेन आली, ट्रेन आली, Bye bye.
Bye bye.
मित्रांनो, आता मी बसलोय जेवायला. चपाती भाजी, मी नाश्ता करायला बसलोय. चपाती भाजी, ही भाजी कशी तरी वेगळीच, चपाती माहिती आहे पण कशी तरी वेगळीच भाजी आहे ही. आणि ते पाणी कशी तरी वेगळीच भाजी, ट्राय केली पाहिजे. ट्राय करतो मग तुम्हाला सांगतो. ओके तर मित्रांनो, आता जरा मी बसलोय गॅलरीत, कारण की आतमध्ये पण गरम, आतमध्ये असं घुसमटल्यासारखं होत होतं ना, म्हणून बाहेर येऊन गॅलरीत बसलोय. पण बाहेर दाखवलं ना तापलंय बाबा, अख्खं चटके बसले, अक्षरशः उन्हाचे चटके बसतात पाठीला. परत आतमध्ये जातो, गरम झालं नाही, कंटाळा आलाय. कंटाळापेक्षा जास्त वैताग आलाय, वैताग. जरा टी व्ही बघूयात, अभ्यास करून आत्ताच उठलो, जरा टी व्ही बघू, जेवतो जरा, टी व्ही बघतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके तर मित्रांनो, आता मी झालो रेडी जायला बाहेर, कारण की आम्ही चाललोय माझ्यासाठी ट्रॅक पॅन्ट घ्यायला, कारण की माझ्या ट्रॅक पॅन्ट छोट्या होतात ना, म्हणून आता गावी पण जायचं आहे, म्हणून आम्ही चाललो आता ट्रॅक पॅन्ट घ्यायला. तर ट्रॅक पॅन्ट बघू, जाऊन जाऊन चूज करतो, तुम्हाला तिथे जाऊनच भेटतो डायरेक्ट. ओके तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोहोचलोय. छान मारतायत. मित्रांनो, आता आम्ही आलो बँकेजवळ, आईला पैसे काढायचे होते म्हणून. मी बिचारा सायकलवर चालतोय, थांबा. मी बिचारा सायकलवर आणि लोक मस्त गाडीवर आरामात बसून गाडी पळवतायत. कपडे घेतली आहेत, एक ट्रॅक पॅन्ट टी शर्ट घेतलंय चांगलं, बाराशेचं पडलं, जास्त नाही, म्हणजे जास्तच इथे. आता आम्ही घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो. रस्त्यावर ब्लॉग शूट करणं रिस्की आहे.
चालू केलं. Traymbak.
मित्रांनो, आत्ता मी ही कपडे घालून ट्राय केली ती, म्हणजे दोन्ही पण मी ट्राय केलं. तर मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार मी कसा दिसतोय, उद्या सकाळी तुम्हाला दाखवेन मी कसा दिसतोय. सकाळी घालून दाखवतो. केस नीट करू दे. मी आंघोळ वगैरे करून आलो, जरा फ्रेश वगैरे झालो, कारण की खूप गरम होत आहे ना सध्या आणि घामाने कसं चिवचिव होतं सगळं अंग, घामाने असं कसं गा अंग चावलं जातं आहे. त्यामुळे मी आंघोळ करून आलो, जेवलो. तर आजच्या ब्लॉगला मी इथं थांबवतो. उद्या आम्ही चाललो आहे गावी. दरवाजा बंद करू दे जरा, किती आवाज रे देवा. हां, तर उद्या चाललो आहे आम्ही गावी. तर उद्या तुम्हाला गावचा ब्लॉग दिसेल बहुतेक तरी, ट्रॅव्हलिंग थोडंसं, मग गावी जाणार आहे तेवढंच. तर आजच्या ब्लॉगला मी इथंच संपवतो. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.